मराठा आरक्षणासंदर्भात सर्वात मोठी अपडेट. सर्वोच्च न्यायालयाचा मोठा निर्णय. मराठा आरक्षणासाठी मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या काही महिन्यापासून आंदोलन सुरू केलं आहे. त्या आंदोलनानंतर राज्य सरकारने मराठा समाज मागास असल्याच्या अहवालानुसार 10% आरक्षण दिलं आहे. या 10% आरक्षणाच्या विरोधात वकील गुणरत्न सदावर्ते यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. त्यावर शुक्रवारी सुनावणी झाली. या सुनावणीत कुठलीही भरती न्यायालयाच्या आदेशाच्या अधीन राहील असा आदेश मुंबई उच्च न्यायालयाने दिला आहे. तसेच या प्रकरणी पुढील सुनावणी येत्या मंगळवारी होणार आहे. राज्य सरकारने विशेष अधिवेशन घेऊन 20 फेब्रुवारी रोजी मराठा समाजास 10% आरक्षण देणारे विधेयक संमत करून घेतले. राज्य मागासवर्ग आयोगाचा अहवाल स्वीकारला. मराठा समाजाला नोकऱ्यामध्ये 10% आरक्षण आणि शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशासाठी 10% आरक्षण देण्याचा मसुदा मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजूर करण्यात आला. या निर्णयाची अंमलबजावणी तातडीने सुरू केली. त्यानंतर पोलीस भरती, शिक्षक भरती आणि वैद्यकीय प्रवेशाला हे आरक्षण लागू केलं आहे. सुनावणी दरम्यान गुणरत्न सदावर्ते यांनी 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडता येणारा मुद्दा मांडला. राज्यघटनेपेक्षा कोणी श्रेष्ठ नसल्याचे त्यांनी सांगितले. तर राज्याचे महाधिवक्ता बीरेंद्र सराफ यांनी सरकारची बाजू मांडली. एकाच मुद्द्यावर एकापेक्षा अधिक याचिका दाखल होणे योग्य ठरणार नाही असं त्यांनी म्हटलं आहे. न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी आणि न्यायमूर्ती फिरदोश पुनीवाला यांच्या खंडपीठासमोर सुनावणी झाली. त्यावर मराठा आरक्षणानुसार कोणतीही भरती किंवा शैक्षणिक दाखले दिले तरी त्याबाबतचा निर्णय न्यायालयाच्या निर्णयावर अवलंबून असतील हे लक्षात ठेवा असं उच्च न्यायालयाने राज्य सरकारला बजावलं आहे. त्यामुळे एकदा मराठा आरक्षणावर पुन्हा एकदा टांगती तलवार निर्माण झाली का असा प्रश्न निर्माण झाला आहे. यावर तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.